नमस्कार मोरे साहेब, आज आमच्या फार्म हाऊसला नमस्कार आलासा, अत्यंत बरं वाटतंय बघा.
नमस्कार.
काय लय दिवसांना आपली भेट झाली, काय काय म्हणताय आणि
होय, पहिल्यांदा नाही नाही आहे, ठीक आहे. पहिल्यांदाच अ, आम्हाला तुमचं शेळके फार्म हाऊस आहे ते कळालं म्हणून मित्रमंडळींच्या बरोबर पण एक दिवस जाऊन या असं चर्चा झाली आमच्या मित्रमंडळींच्या बरोबर.
समजलं बघा. आला आला, ठीक आहे ठीक आहे. मला परवा तुम्ही म्हणत होता ते काय नियोजन कसलं काय आर्थिक असं काय म्हणत होता का?
नाही, आत्ता जे सध्या आम्ही जे करतोय म्हणजे आमचा महिन्याचा इन्कम किंवा काय जो आहे त्यात अ, घरचा खर्च किंवा काय म्हणजे आर्थिक आपलं नियोजन कसं आपण लावायचं महिन्याचं
हां हां, बर बर, असावं. हां, म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की बाबा एक आर्थिक नियोजन कसं असावं.
कसं असावं. हां.
तर मोरे साहेब, विषय कसा आहे माहिती आहे काय, आर्थिक नियोजन करायचं असेल तर माझ्या दृष्टिकोनातून काय होतंय, पाटील मागील तुमची काही कर्ज असतील किंवा पुढं भविष्यामध्ये काय प्लॅनिंग असेल, हे सगळं करत असताना घरातल्या लोकांची काळजी घेणे, आईवडील वगैरे वयस्क असतील त्यांचा दवाखान्याचा खर्च असतो, मुलांचं भवितव्याचे शिक्षण असतं, आज तुमचा व्यवसाय त्यामध्ये डेव्हलपमेंट असते, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावं लागत असते.
हं, हं,
आणि ह्यात असून सुद्धा आपली फॅमिली असेल त्यांना ट्रिप वगैरे करणं वगैरे, अशा सगळ्यांचा जर आपण व्यवस्थित नियोजनरित्या जर केलं तर हा सुखी संसार करतात.
हं, हं.
नाहीतर एवढं सगळं तुम्ही व्याप वगैरे करणार, मिसेसला कुठंतरी नाही फिरायला नेला असेल तर ती नाराज होणार, मग आपल्या त्याचा धंद्या परिणाम होणार, मुलांचं शिक्षणाला काय कमी पडलं तर ती मुलं नाराज होऊ शकतात.
होय, बरोबर आहे. हं, होय.
तर माझ्या दृष्टिकोनातून तुम्हाला वाटतंय का बघा, नियोजन करावं. समजा तुमचं आपण काय करूया, एक महिन्याला दहा हजार रुपये इन्कम आहे, किती म्हणलो, एक दहा हजार रुपये तुमचा इन्कम आहे, तर माझ्या दृष्टिकोनातून तुम्ही त्याचे एक पाच विभाग करा, पाच नसेल तर एक चार तरी विभाग करा.
हं. दहा हजार.
आता दहा हजारचं जर चार हजार आपण विभाग केलं तर अडीच अडीच हजारचे चार विभाग होतात.
चार विभाग होतात. होय.
तर माझ्या दृष्टिकोनातून असं वाटतंय बघा, एक अडीच हजार तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा पहिल्यांदा.
हं,
तुमचं कर्ज आहे आहे ते सगळं जरासं बाजूला आपण घेऊ.
बरं.
एक अडीच हजार रुपये इन्व्हेस्टमेंट फ्युचरसाठी झाली तुमच्या. एक अडीच हजार जे आहे त्यामध्ये मुलांचा खर्च, मिसेसचा खर्च किंवा घर खर्च, एक अडीच हजार रुपये तुमच्या मिसेसकडे उचलून द्या, म्हणजे घरातल्या खर्चाचं यांचं किरकोळ ते भागू शकतो.
हं. हां, भागून जातं. हां.
अडीच हजार रुपये राहिलेले मग तुमचे इतर खर्च किंवा कर्ज असेल त्यातला एक हजार रुपयाचा हप्ता असेल किंवा आईवडिलांचं किरकोळ वगैरे दुखण्याचं असेल किंवा आपल्या याचं असेल, एक असे अडीच हजार रुपये काढून ठेवा.
हं.
आता महत्त्वाचा मुद्दा कुठला आला बघा, पहिले आपण अडीच हजार कशाला खर्च केले, इन्व्हेस्टमेंटसाठी.
इन्व्हेस्टमेंट्स.
दुसरे अडीच हजार कुणाला दिलेत, मिसेसला घरी बाजार वगैरे किरकोळ खर्चासाठी दिले आणि काय दवाखान्याचं किरकोळ असेल तर ते एक अडीच हजार रुपये दिले.
मिसेसला. हो.
आणि राहिलेले अडीच हजारमध्ये आणि दोन वाटण्या करा, साडेबाराशे आणि साडेबाराशे.
हं,
आता हे राहिलेलं साडेबाराशे कसं आहे, समजा तुम्हाला वाटलं त्या दोन्ही खर्चामध्ये कमी जास्त कुठं होत असेल ते साडेबाराशे त्यामध्ये वापरा, आणि जे साडेबाराशे राहतात ते माझं काय मत आहे, तुम्ही आता दिवस महिनाभर राबत असताय, हे करत असताय, ते साडेबाराशे तुम्ही स्वतःवर खर्च करा.
हं. हं.
आपण काय होतोय, संसारी माणूस काय वेळ ते धंद्यासाठी, मुलांच्यासाठी, बायकोसाठी, आईवडिलासाठी ह्या काही गोष्टी करत असतो आणि आपलं जीवन त्यामध्ये जगण्याचं विसरून जात असतं.
हं. विसरून जातो. बरोबर.
येऊन आता तुम्ही जर बघितले सा, फळं जरी आपण मार्केटमध्ये घेऊन आलो, ती फळं आणलेली डायरेक्ट आपण मेसेज किंवा घरी आग देतो. त्या घरातल्याने मेसेज जर आपण संसाराची स्त्री असेल ती मिळून मिसळून वगैरे खात असते, पण त्या मुलांनी घरातल्या आईवडिलांनी कुणी खाली खाण्यामध्ये माझा प्रॉब्लेम नाही, खाल्यानंतर त्यांच्या हे लक्षात नाही ज्यांना आणल्या त्याच्या पण त्याला पण थोडंफार दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे. बरोबर.
हे संसाराचा व्याप असतो, त्यामध्ये ते विसरून जातात.
हां.
पण कर्ता पुरुष काय करतोय, एखादी गोष्ट आणल्यानंतर ही फॅमिलीसाठी करत असतो. तर माझं काय, त्या त्या व्यक्ती जर सदृढ राहिली, तिनं जर तिच्यासाठी साडेबाराशे रुपये खर्च केलं तर तिला आणि धंद्यासाठी प्रोत्साहन येईल, मुलांच्या शिक्षणाने प्रोत्साहन.
हं. हं.
असं माझं थोडंसं नियोजन आहे. म्हणजे तुमचं दहा हजारचा इन्कम असेल तर हे पद्धतीने बसावं, त्या पद्धतीने तुमचं लाख रुपये असेल तर त्या पद्धतीनं थोडंसं हे आर्थिक नियोजन केलं तर मला वाटतं सुखी संसाराला फार अडचण आहे.
हं.
आणि माणसाच्या आयुष्यात महत्त्वाची गरज कुठं, पैशाबरोबर माणुसकी ही टिकली पाहिजे, माणुसकी टिकली पाहिजे, नाती टिकली पाहिजेत.
बरोबर आहे.
आणि जर नात्यात तुमच्या पैशामुळे जर खळबळ उडत असेल तर नाती तुटायला फार वेळ लागतो.
होय.
त्यामुळं येणारा पैसा महिन्याला तुमची शंभर करा, दोनशे करा, तीनशे करा, ही इन्व्हेस्टमेंट झालीच पाहिजे.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कर्जमुक्त जगलं पाहिजे.
हं.
जे काय कर्ज आहे गरजेनुसार जर गरज असेल, आता समजा एक आपण पाच लाख रुपये कर्ज काढले आणि त्याबद्दल तुम्ही प्रोडक्टिव्ह, बाबा पुढच्या वर्षी त्या पाच लाख निम्मं फिटणार आहे, ते कर्ज काढणाऱ्या पाच लाखापासून जर जादा पैसे मिळत असतील म्हणजे प्रोडक्टिव्हसाठी तुम्ही वापरणार असाल तरच कर्ज काढा, नाही तर कर्ज काढून कुठं वाढदिवस करा, लग्न करा, हे करा, ते काही गोष्टी केल्या पाहिजेत, पण मर्यादित राहून केल्या पाहिजेत.
हं. बरोबर. हं. मर्यादित राहून. बरोबर.
नाहीतर मर्यादेच्या बाहेर गेले की मग आर्थिक अडचण आली की त्याच्यासारखं त्रास कुठला होणार. असं माझं तरी नियोजन वाटतं. मग याबद्दल आणि तुमचं काय मत आहे?
नाही, नाही. याप्रमाणे जर नियोजन केलं तर अ,
नियोजन केलं आहे तर आपण एक सुखी संसार असतो, चांगल्या पद्धतीनं ॲडजस्टमेंट करू शकतो.
हं.
म्हणजे तुमची उत्तरोत्तर तुम्हाला काय होतंय, महिन्याला तुमचं जर प्रगती दिसली तर वर्षाची प्रगती दिसणार, वर्षाची दिसली की तुम्ही पुढील पाच वर्षे दहा वर्षे काय करू शकता.
हं. हं. हं.
आणि आत्ता जग फास्ट चालत असल्यामुळं मुलांचं शिक्षणावर ह्याच्यावर खर्च करणं हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे. बरोबर.
कारण खरी इन्व्हेस्टमेंट जर बघितली असता तर तुमची ही मुलं असतात.
हं.
पैसा आहे पण मुलं सुशिक्षित नाहीत, अडगे आहेत, त्या पैशाचा काय उपयोग?
हं.
गरज कुठं आहे खरी की मुलांच्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली जा आणि मुलं शहाणी झाली तर पैसा कमी असू दे ते मिळू शकतो.
हं. हं.
ह्या पद्धतीनं आर्थिक नियोजन अधिक नाती टिकली पाहिजे. ओके, धन्यवाद.
नाही आणि आता सध्या अ,